नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम, नमो बुद्धाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रातील विशेषतः ज्या समाजाकडे जमीन नव्हती, जो येथील सामंतवादी लोकांच्या शेतामध्ये जाऊन शेतमजुरी करायचा, त्या समाजाला देखील जमीन मिळावी म्हणून महार वतनाची तरतूद कायद्यात केली. आणि गेल्या पिढ्यानपिढ्या जो शेतमजूर ज्यांच्या शेतामध्ये काम करायचा तो महार वतनाची जागा घेऊन त्या शेताचा मालिक व्हायला लागला, जमीनदार व्हायला लागला. नेमकी हीच गोष्ट येथील मनुवाद्यांच्या डोळ्यात खुपत होती. अरे तो शेतमजूर हा कसा काय शेतमालक होऊ शकतो, अशा प्रकारची घृणा त्यांना नेहमीच असायची. आपण पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महारवतनीच्या जागा सर्रासपणे लाटल्या जात आहेत. आणि आता तर कहरच झाला. या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार याचा मुलगा पार्थ अजित पवार आज महार बनून महारवतनाची जागा लुटण्याचा तो पराक्रम करतोय. आणि बाप बोलतो, माझा मुलगा काय करतो मला काय माहीत नाही, माझा याच्याशी दुरान्वयी संबंध नाही, मी कायद्याला मानतो, मी संविधानाला मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्वा अजित पवार, मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आपण जर खरंच शिव शाहू फुले आंबेडकरांना मानत असाल, तर आपण खरंच संविधान आणि कायद्याला मानत असाल, तर पार्थ अजित पवारवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा. आतापर्यंत भीमराज सेना या संघटनेने आपल्याला नेहमी सहकार्य करत आले, परंतु मी एक सांगतो, आम्ही काय कोणाचे बांधील नाहीये. आम्ही आमच्या समाजाचं काम झालं पाहिजे म्हणून तुमच्यासोबत होतो, परंतु तुमच्या एकंदरीत वाटचालीवरून आता आमच्या पूर्ण निदर्शनास आलेलं आहे की आपण पक्के जातीवादी आहात. म्हणून यापुढे भीमराज सेना आपल्यासोबत सर्व जे काही आपले संबंध असतील ते तोडत आहोत आणि यापुढे या महाराष्ट्रामध्ये फिरून आपला जातीवादी चेहरा आम्ही सगळ्या लोकांसमोर आणू. आम्हाला वाटलं होतं की तुम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता, त्यांच्या विचारांना मानत असाल, परंतु आपण शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव फक्त मत मागण्यासाठी घेतात. म्हणून यापुढे भीमराज सेना ही कदापिही आपल्यासोबत कुठलाच संबंध ठेवणार नाही. आणि जर का आपण पार्थ अजित पवार याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला आत नाही टाकलं तर मग भीमराज सेना राष्ट्रवादी कार्यालयासमोर धरणे आणि आंदोलन करेल. कृपया याची नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.